चोपडा तालुक्यामध्ये अ, बियाण्याच्या संदर्भात आणि विशेष करून कापसाच्या बीटी बियाण्याच्या संदर्भात बऱ्याचशा तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. या बनावट बियाणं जे अंबिका निर्मल सीड्स कंपनीचं प्रॉडक्शन आहे, त्याचं बनावट बियाणं विक्री करण्यासंदर्भात जी काही माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने सापळा रचण्यात आला आणि जवळपास पंचेचाळीस हजार रुपये रकमेचे हे जे बियाणं आहे ते जप्त करण्यात आले असून निर्मल सीड्सच्या कंपनीच्या प्रतिनिधींनी देखील ते पडताळणी केली असता सदर बियाणं हे बनावट असल्याची खात्री पटलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना या प्रसंगी विनंती करतो की आपण कुठल्याही बियाणांच्या प्रलोभनाला बळी न पडता अधिकृत विक्रेत्याकडून अधिकृत जे बियाण्याला परमिशन आहे तेच बियाणं खरेदी करावं.
त्या कारवाईमध्ये आपण त्या पॅकेटाची पाहणी केली, त्याच्यावर बारकोड, त्याच्यावरचा लेबल नंबर, लॉट नंबर, कंपनीचे प्रतिनिधी यांनाही बोलून घेतलं, त्यांची पण खात्री झालेली आहे. आता कंपनीने पण आपल्याला जबाब दिला आहे की हे जो माल आहे हा कंपनीचं उत्पादन नाही आहे. शेतकऱ्यांनासुद्धा आम्ही एक आवाहन करतो, असं कुठं बनावट बियाणं असेल तर तत्काळ आम्हाला याची माहिती द्यावी.